गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय एकोणचाळीसावा. चरपटीचा स्वर्गातील पराक्रम. श्री गणेशाय नमः. श्री दत्तप्रभूंच्या आज्ञेने तीर्थयात्रेस गेलेल्या चरपटीनाथाने पृथ्वीवरील अनेक पवित्र क्षेत्रे पाहिली. त्यानंतर त्याने स्वर्ग व पाताळातील तीर्थे पाहण्याचे ठरविले. म्हणून तो पुन्हा बद्रिकाश्रमास गेला. तेथे दर्शन घेतले. पुढील प्रवास हिमाच्छादित महेंद्र पर्वतातून करावा लागणार होता. तेथील थंडीपासून स्वतःचे संरक्षण व्हावे म्हणून त्याने आदित्य मंत्र जपून सूर्यनारायणाला बरोबर घेतले आणि व्यानास्त्राच्या सहाय्याने वायुवेगाने स्वर्गाकडे निघाला. सर्वप्रथम तो सत्यलोकात गेला. ब्रह्मदेवांपुढे जाऊन त्याने त्यांना नमस्कार केला. नारदही तेथे होते. ब्रह्मदेवाने नाथाला पाहून हा योगी कोण, कोठून आला आहे अशी चौकशी केली. तेव्हा नारदाने चरपटीनाथाच्या जन्मापासूनची सर्व हकीकत त्यांना सांगितली. त्यावरून नाथ आपलाच पुत्र आहे हे कळताच ब्रह्मदेवास अत्यानंद झाला. त्यांनी नाथाला मांडीवर बसवून त्याचे कोडकौतुक केले. प्रेमाने विचारपूस केली आणि म्हणाले, बाळ, तुझी काय इच्छा आहे? चरपटी म्हणाला, तात, आपल्या दर्शनाची इच्छा तर पूर्ण झाली. आता स्वर्गातील मणिकर्णिका तीर्थात स्नान करायला मिळाले तर बरे होईल. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, तू आलाच आहेस तर वर्षभर येथे राहा. या अवधीत येणाऱ्या पुण्यपर्वणीस आपण तीर्थस्नानास जाऊ. त्यांना होकार देऊन चरपटी तिथेच राहिला. त्याच्यासाठी नारदही तेथे राहिले. एकमेकांच्या सहवासात त्या दोघांचा प्रत्येक दिवस आनंदात जाऊ लागला. एके दिवशी नारद काही कामासाठी इंद्राकडे गेले होते. त्यावेळी इंद्राने या कळीचे नारद या, आज इकडे कसे, असे बोलून त्यांची थट्टा केली. तेव्हा नारदाने, मी लोकांच्या प्रारब्धाप्रमाणे त्यांच्याकडून कर्मे घडवून घेत असतो, मुद्दाम भांडणे लावित नाही, असे उत्तर देऊन इंद्राचे बोलणे हसण्यावारी नेले. मनात मात्र तीव्र संताप उत्पन्न झाला होता. इंद्राला या उद्दामपणाचे फळ देऊन त्याची चांगली खोड मोडायची असा निश्चय करूनच नारद सत्यलोकी परतले. या कामी त्यांना चरपटीचाच उपयोग होणार होता.
नारदाने चरपटीला इंद्राचे नंदनवन दाखविण्याचे ठरविले आणि एके दिवशी त्याला घेऊन तेथे जाण्यास निघाले. त्रिखंड संचारी नारदाला भगवान विष्णूकडून गमनकला प्राप्त झाली होती, म्हणून ते वेगाने कोठेही जाऊ शकत असत. पण चरपटीला त्याच्या इतके वेगाने जाता येईना. ते पाहून नारद म्हणाले, चरपटी, किती हळू चालतोस, अशाने लांबचा पल्ला लवकर कसा गाठता येईल? चरपटी म्हणाला, दादा, आपण देवर्षी आहात आणि मी एक सामान्य माणूस. आपली बरोबरी कशी होणार? आता जलद गतीने जाण्यासाठी काय करायचे हे तुम्हीच सांगा. तेव्हा नारदाने त्याला गमनकला शिकवली. त्यामुळे त्याला कोणत्याही लोकी जाण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. त्यायोगे ते दोन्ही विधिपुत्र एका निमिषात नंदनवनात आले. नंदनवनाचा विस्तीर्ण आणि नयनमनोहर परिसर पाहून चरपटीस खूप आनंद झाला. त्यांनी तेथे अनेक खेळ खेळले. खेळता खेळता चरपटीला फळांनी लगडलेला एक अमृतवृक्ष दिसला. भूकही लागली होती, म्हणून त्याने बरीच फळे तोडली आणि नारदासह त्यांच्यावर यथेच्छ ताव मारला. निघण्याच्या वेळी बरीचशी फुले घेऊन ते सत्यलोकी गेले. ती फुले त्यांनी ब्रह्मदेवास दिली. नंदनवनातील फळे व फुले तोडताना उत्साहाच्या भरात चरपटीकडून तेथील झाडांची थोडी नासधूस झाली होती. बिया आणि सालीही तिथेच पडलेल्या होत्या. ते पाहून नंदनवनातील रक्षक चक्रावून गेले. हे कोणाचे कृत्य आहे तेच त्यांना कळेना. त्यानंतर नारद व चरपटी रोजच तेथे जाऊ लागले. त्यामुळे प्रत्येक दिवशी बागेचा कुठे ना कुठे नाश होऊ लागला. तेव्हा रक्षक सावध झाले. त्यांनी सर्वत्र गुप्त पाळत ठेवली. दुसऱ्या दिवशी चरपटी व नारद नंदनवनात आले असताना वनरक्षकांनी चरपटीला पकडले. ते पाहून नारद मागच्या मागे पळाले. रक्षकांनी चरपटीला मारले. त्यामुळे तो भयंकर संतापला. त्याने कसलीही दयामाया न दाखवता त्या रक्षकांवर वाताकर्षणाचा प्रयोग केला. त्यामुळे श्वासोच्छवास बंद पडून त्या सर्वांचे प्राण कंठाशी आले. त्यांची मरणोन्मुख अवस्था पाहून अन्य रक्षकांचे धाबे दणाणले. ते धावत धावत इंद्राकडे गेले व म्हणाले, स्वामी, नंदनवनाची काही दिवसांपासून एक जतीसदृश तेजस्वी मुलगा नासधूस करीत होता. रक्षकांनी आज त्याला पकडले तर त्याने त्या रक्षकांनाच ठार केले. आमचे त्याच्यापुढे काही चालले नाही. ते ऐकून इंद्र संतापला. देवगणांना बोलावून तो म्हणाला, तुम्ही नंदनवनातील त्या दुष्ट जतीला कठोर शासन करून येथे घेऊन या.
त्याच्या आज्ञेने देवगणांची प्रचंड फौज नाथावर चाल करून गेली. पण नाथाने वाताकर्षणाचा प्रयोग करून त्यांच्यावरही प्रेतकळा आणली. सर्व देवसेना खाली पडून तडफडू लागली. घटनास्थळीचा समाचार हेरांनी इंद्राला सांगितला. ते म्हणाले, स्वामी, नंदनवनात भयंकर प्रकार घडला आहे. सर्व महावीर निश्चेष्ट पडले आहेत. तो जती लहान दिसत असला तरी कृतांताचाही घात करण्याचे सामर्थ्य त्याच्यापाशी आहे. आपण तेथे गेलात तर आपल्यावरही संकट येऊ शकते. निःशस्त्र असूनही त्याने सर्वांचा पाडाव केला. यावरून काय ते ओळखा. त्याच्यावर चाल करून जाण्याची घाई करू नका. आपण शंकरांचे सहाय्य मिळाले तर पहावे. ते ऐकून इंद्र दचकला. त्याच्या मनात आपण स्वतः नंदनवनात जावे असा विचार होता, पण त्याने तो बेत बदलला. ऐरावतावर बसून तो कैलासास गेला. त्याने भगवान शंकरांना अमरपुरीतील दुःखद वर्तमान सांगितले. शंकरांनी विचारले, तो शत्रू कोण आहे? मला त्याचे नाव सांग. इंद्र म्हणाला, मी त्याला पाहिले नाही. नंदनवनाची हानी केली म्हणून त्याला शासन करण्यासाठी मी माझ्या सर्व गणांना पाठविले. त्या जतीने त्या सर्वांना ठार केले. मला त्याच्या पुढे जाण्याचे धैर्य झाले नाही, म्हणून आपल्या आश्रयास आलो आहे. ते ऐकून शंकरांनाही मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी भगवान विष्णूंना वैकुंठात संदेश पाठविला आणि आपले अष्टभैरव, अष्टपुत्र व शतकोटी गणसैन्य घेऊन इंद्रासह स्वतः अमरपुरीस आले. तेव्हा त्यांच्याशी वाद घालण्यात अर्थ नाही असा विचार करून चरपटीनाथाने त्यांच्यावरही वाताकर्षणाचा प्रयोग केला. त्यापुढे कोणाचाच निभाव लागला नाही. भगवान शंकर, त्यांचे समस्त गण आणि स्वतः इंद्रही भूमीवर कोसळून गडबडा लोळत मूर्छित होऊन पडले. त्यावेळी आपल्याला डिवचणाऱ्या गर्विष्ठ इंद्राची आपल्या धाकट्या भावाने चांगलीच खोड मोडली म्हणून नारदांना मोठे समाधान वाटले. शिवदूतांनी अमरपुरीतील गंभीर प्रकार श्री विष्णूंना सांगताच ते गरुडारूढ होऊन आपल्या छप्पन्न कोटी गणांसह त्वरेने अमरपुरीस आले. तेथे इंद्र, शंकर व अगणित गण अचेतन होऊन पडलेले पाहून त्यांचा क्रोध अनावर झाला. तेव्हा नाथाने सुदर्शनासह विष्णूंच्या कोणत्याही शस्त्रास्त्रांचा उपयोग होऊ नये म्हणून त्या आयुधांवर मोहनास्त्राचा प्रयोग केला आणि वाताकर्षणाच्या योगे त्यांच्या गणांचीही तीच अवस्था केली. ते पाहून विष्णूंनी नाथावर सुदर्शन चक्र भिरकावले. ते नाथापाशी येताच थांबले आणि चरपटी म्हणजे पिप्पलायन नारायण म्हणजे साक्षात विष्णूंचा अंश आहे, त्याचा वध करणे शक्य नाही असा विचार करून ते चरपटीच्या उजव्या हातात जाऊन बसले.
ते पाहून विष्णूंना मोठे आश्चर्य वाटले. मग ते गदा उगारून मोठ्या आवेशाने चरपटीवर धावले. तेव्हा त्याने विष्णूंनाही वाताकर्षणाचा हिसका दाखविला. हतवीर्य होऊन तेही खाली आदळले. अशा प्रकारे सर्व शत्रूंना आडवे केल्यावर चरपटीने विष्णूंच्या गळ्यातील वैजयंती माळा व कौस्तुभमणी आपल्या गळ्यात घातला. त्यांचा मुकुट आपल्या मस्तकी धारण केला आणि एका हातात त्यांची गदा घेऊन शंकरांकडे गेला. त्यांची ही आयुधे काढून घेतली आणि सत्यलोकात गेला. त्यावेळी त्याला हरिहरांच्या भूषणांनी सजून आलेला पाहून ब्रह्मदेव दचकले. चरपटीने काहीतरी विपरीत केलेले आहे हे त्यांनी ओळखले. त्यांनी नाथाला आपल्या मांडीवर बसविले आणि युक्तिप्रयुक्तीने त्याच्या मनात शिरून त्याच्याकडून सर्व हकीकत काढून घेतली. आपल्या पुत्राची ती करणी ऐकून ब्रह्मदेव काळजीत पडले. ते चरपटीला म्हणाले, बाळ, हे तू काय केलेस? भगवान विष्णू माझे वडील आणि तुझे आजोबा आहेत. महादेव माझ्यासह सर्व जगाचे आराध्य दैवत आहेत. ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निरश्रित होईल. मग आपल्याही जीवित्वाला अपाय घडेल. तेव्हा आधी त्यांना सावध कर, अन्यथा माझेही उत्तर कार्य करून जा. ते ऐकून चरपटीचे मन द्रवले. ब्रह्मदेवास घेऊन तो अमरपुरीस गेला. तेथे हरिहरांसहित सर्वांची क्लेशावस्था पाहून ब्रह्मदेव रडू लागले. त्यांना दुःखित झालेले पाहून चरपटीने वाताकर्षण काढून घेतले. वातप्रेरक अस्त्राची योजना करून सर्वांना सावध केले. मृत झालेल्यांना संजीवनी मंत्राने जिवंत केले. त्यानंतर ब्रह्मदेवाने हरिहरांची क्षमा मागून चरपटीला त्यांच्या चरणांवर घातले. त्यांची सर्व भूषणे त्यांना परत केली. ब्रह्मदेवाने त्या दोघांना चरपटीच्या जन्मापासूनची सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी तो पिप्पलायन नारायण अर्थात आपलाच अंशावतार आहे हे कळताच श्री विष्णूंना आपले सुदर्शन त्याच्या हाती का गेले ते समजले. चरपटीला आशीर्वाद देऊन ती सर्व मंडळी स्वस्थानी परतली. ब्रह्मदेवही नाथासमवेत सत्यलोकी गेले. पुढे काही दिवसांनी नारद वीणा झंकार करीत इंद्रापाशी गेले व नमस्कार करून म्हणाले, देवराज, आपल्यावर नंदनवनात जो दुर्धर प्रसंग ओढावला तो कोणत्या कळीच्या नारदामुळे, त्याचा शोध घेतलात काय? ते ऐकून इंद्र चमकला. आपण नारदांना कळीचे नारद म्हणून हिनवले त्यामुळे त्यांनीच चरपटीकरवी आपल्याला धडा शिकविला हे त्याच्या लक्षात आले. त्याने नारदांची पूजा करून त्यांना प्रेमाने निरोप दिला आणि पुन्हा कधीही त्यांच्या वाटेला गेला नाही. सत्यलोकी गेल्यावर नारदाने चरपटीच्या पराक्रमाची खूप प्रशंसा केली. त्यानंतरचे दिवस अत्यंत आनंदात गेले. पुढे एका उत्तम पर्वणीस ब्रह्मदेवाने चरपटीला मणिकर्णिका तीर्थास स्नानाला नेले. एका वर्षाने तो पृथ्वीवर आला. तेथील उर्वरित तीर्थे करून तो पाताळात गेला. भोगावतीत स्नान करून त्याने सप्त पाताळ पाहिले. मग तो बळीच्या घरी गेला. तेथे वामनाचे दर्शन घेतले. बळीनेही त्याचे उत्तम आदरातिथ्य करून त्याला सन्मानाने निरोप दिला. त्यामुळे त्रैलोक्यात चरपटीने पाहिले नाही असे कोणतेही तीर्थ राहिले नाही. पृथ्वीवर आल्यावर तो लोकोपकारार्थ भ्रमण करू लागला. अध्याय एकोणचाळीसावा समाप्त.